हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Divorce. Divorceचा मराठीत अर्थ घटस्फोट, ताटातूट, वियोग, घटस्फोट घेणे किंवा विभक्त होणे होत आहे. Divorceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He decided to get a divorce. दुसरा वाक्य आहे, She is going through a tough divorce. तिसरा वाक्य आहे, They filed for divorce last week. चौथा वाक्य आहे, The couple announced their divorce. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.